तर चला, मी तुम्हाला लोट बाजारमधून काय काय आणलं ना ते दाखवते. हे बघा, मी जाडी घेतलेली आहे. कपडे ठेवायला छान आहे. म्हणजे आपल्या रोजचे जे वापरायचे कपडे असतात ना, ते आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. म्हणून मी जाडी घेतली. मला खूप इच्छा होती. आणि दुसरं गोष्ट, मला डिमांडमध्ये बघितलं ना, तर मला आवडलं. आणि पण छान दिसत आहे. म्हणून मी पण घेतली. हा 400 रुपये, 400 रुपये. हा छान आहे. आणि प्राईस दुसरी गोष्ट बघा, मिठी घड्याळ. तुम्हाला माहिती आहे का, हे माझ्याकडे आहे. हे बघा, किती छान आहे. म्हणजे याच्यामध्ये दोन दोन तीन तीन सेल टाकू शकतो. कारण आपण स्वयंपाकात ठेवू शकतो. त्याच्यामध्ये हे बघा, हे याच्यात आपण असं पण करू शकतो. बघा, आपण म्हणजे जाऊ शकतो, असं घरात पण जातो. आणि जर आपण मीठ कमी झालं याच्यामध्ये, तर आपण असं टिप्प घेऊन काढू शकतो मीठ. हे बघा, छान. मला पर्यंत खूप आवडलं, खूप छान आहे. आणि किचनमध्ये याचा शो पण येईल म्हणून मी घेतली. मी जेव्हा माझ्या घरात राहायला जाणार आहे ना, तेव्हा वापरायला करणार आहे. ती पण लवकर मला खुश कपडा देणार आहे. सध्या मी भांडी हे बघा घड्याळ. मुलांना सकाळी जाग येत नाही, मला पण जाग येत नाही, कारण मी रात्री 2, 2:30, 3 वाजता झोपते, कारण काम असतं म्हणून. हे बघा, हे घड्याळ घेतलं. फक्त त्याने सेल टाकायचे याच्यामध्ये. आणि तुम्हाला दाखवते मी, 2 सेल याच्यामध्ये टाकायचे. बघितले, 2 सेल याच्यामध्ये टाकायचे. याच्याने काय होईल ना, बेलचा आवाज येईल म्हणून. असे म्हणजे आपल्याला 3 सेल लागतात, 3 सेल लागतात याच्यात. आणि याच्यात एक सेल. आणि हे बघा, हे आपलं याचं आहे, टाईम सेट करायचा आणि हे बेलचं म्हणजे बेल सेट करायचा. आणि बेल वाजली की बघ, हे पण ऑफ बटन आहे. हे छान दिसतो. दुसरी गोष्ट दाखवते तुम्हाला, मी वजन काटा घेतले. वजन काटा माझ्याकडे ना चक्की आहे, मी चक्कीचं पण बोलून टाकते तुम्हाला. मला चक्की कोणी घेतली, कशी घेतली मी, आणि 15 वर्षापासून इच्छा होती माझी चक्की घ्यायची, त्याचं पण व्हिडिओ टाकले मी तुम्हाला. हे बघा, वजन घेतलं. माझा मुलगा जिममध्ये जातो ना, तर त्याला पण असं मुलांचं काहीतरी त्याला पाहिजे होतं ते, आणि मला पण पाहिजे होतं. म्हणजे आपण काही लाडूचं सामान वगैरे काही बनवत असेल तर आपण याच्यात करू शकतो, म्हणून मी पण घेतलं. म्हणजे समजा आपण आता अर्धा किलो वजन कसं म्हणजे याचं त्यासाठी घेतलं. दुसरी गोष्ट दाखवते. हे बघा, याच्यामध्ये मी चिंगरी केलं होतं. याच्यामध्ये तुम्हाला दाखवते, ह्या भांड्यांची प्राईस आहे 800 रुपये. आणि मी पण बघितलं नाही. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्हाला पण दिसलं नाही व्यवस्थित, तुम्हाला उलटं दिसत असेल. हे बघा, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये प्राईस. आणि सो म्हणजे हेच आम्ही डिमांडमध्ये बघितलेलं होतं, तर म्हणजे मी नाही बघितलं, माझ्या मैत्रिणीने बघितलं होतं. तर याची किंमत 1000 रुपये म्हणते असं ती म्हणते. बघू आता, पण माझी इच्छा होती खूप म्हणून घेतलं. तुम्हाला भांडे पण काढून दाखवतो मी.
हे बघा, हे चार भांडे आणि भांडे मजबूत आहे. आपल्या घरी काही प्रोग्राम वगैरे काही असला तर आपण करू शकतो. आपल्या घरी काही प्रोग्राम वगैरे काही असला तर आपल्याला भांडे मागायची गरज नाही पडत, म्हणून मी घेतली. हे बघा, हे दोन आहे, मला काढून पण दाखवते मी. हे बघा, हे दोन आहे, हे एक आहे, हे एक आहे. बघा, मला खूप आवडली याची डिझाईन, मला खूप आवडली. हे बघा, हे दोन आहेत, परत हे तिसरं आहे, हा पण खूप होता, तिसरं आहे आणि हे चौथं. मला याची ही डिझाईन खूप आवडली, ही डिझाईन आवडली, परत खालची डिझाईन आवडली आणि मला अशा पण खूप आवडतात. माझ्याकडे एक 3 याचा सेट होता, तर त्याच्यामध्ये एका भांड्यामध्ये मी ना चहा ठेवते. आता ते भांडं मी मोडून टाकणार, कारण त्याला पितळी तांब्याची फुलं आहे, तांब्याचे ते असतात ना काहीतरी खालचं वगैरे ते येतात. आणि सो तुम्हाला आता एक गोष्ट दाखवते. काय झालं ना, माझ्या घरी ना कढई खूप आहे, खूप कढई, म्हणजे शक्यतो असेल 10 कढई असतील माझ्याकडे. आता गंमत काय झाली माझी, काल मी कढई घेतली, आमचा भांडेवाला येतो त्याच्याकडून मी कढई घेतली काल. माझ्याकडे सगळ्या कढई यूज केलेल्या आहेत, काही मी सांभाळून ठेवलेल्या आहेत कढया. ह्या कढईमध्ये मी प्रसाद वगैरे देवासाठी समजले जातात ना, आपण ज्या कढईमध्ये ज्या कुकरमध्ये नॉनव्हेज बनवतो त्या कढईमध्ये देवाचं काहीच बनवायचं नसतं. मला पण आत्ता माहिती पडलं, म्हणून मी कढई घेतली. आणि आज परत तुम्हाला एक गोष्ट दाखवते. आता ही जर्मनची कढई आहे, ही जर्मनची कढई, आणि आज परत मी परत ही कढई घेतली. बस बघा, ही पण याला इंडेक्स चुल्यावर, इंडेक्स गॅसवर पण आपण ठेवू शकतो. तर आपल्याकडे काही फंक्शन वगैरे असला किंवा गॅस संपला तर इंडेक्स गॅसचे पण भांडे खूप आहेत माझ्याकडे, पण मी शक्यतो गॅस संपला तरच वापरते. पण बघा, ही पण कढई घेतली, ही पण कढई घेतली. आणि आता मी ती मुळ्याच्या पऱ्याची भाजी केली ना त्या कढईमध्ये, तर ती कढई आता मी भांडीवाल्याला म्हणून टाकणार आहे आणि त्या कढई ऐवजी ही कढई वापरायला करणार. ही कढई फक्त देवाचं म्हणजे प्रसाद वगैरे काही बनवण्यासाठी, मेन म्हणजे मिठाशी. तर बघितलं एवढं सामान आणलेलं होतं, चांगलं चांगलं पडलं. 1400 रुपयामध्ये एवढा सामान कुठे येतो? आपण डीमार्टमध्ये जाऊ, क्वालिटी पण चांगली असते, पण मग नाही होत कोणाची कॅपॅसिटी घ्यायची, म्हणून आम्ही तिथूनच घेतलं. मेन म्हणजे मला याच्यामध्ये काय आवडलं, बरणी. बरणी खूप छान, खूपच छान. मला सगळ्याच वस्तू आवडल्या. तिथे गेल्यावर असं वाटत होतं ना की काय घ्यायचं आणि काय नाही, पण पैसे पैसे मेन असतात. पैसे नसल्या कारणाने ना मी थोडी मागे येते, पैसे मेन असतात. तर सो चला आपण आता मला कुकरांची पण तयारी करायची, परत वड्यांची डाळ भिजत घालायची आहे.
आणि मग परत मी तुम्हाला दाखवते, तो पण व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला, तो पण व्हिडिओ टाकते मी तुम्हाला. पण शक्यतो आता उशीर झाला आहे खूप, म्हणजे मी पण थकली आहे. आणि तिथून अजून मला सकाळी उठून पितरांचा स्वयंपाक झाल्यावरती सहा साड्यांना फॉल करायची. मी कालपासून लावून ठेवलेले आहेत सहा साड्या खाली मशीनमध्ये, फक्त वरची आज शिलाई. पण आज मला एवढा म्हणजे उशीर झाला ना, पाणी आलं नळाला परत वगैरे वगैरे. तर चला. तर तुम्ही माझ्या व्हिडिओ बघत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शक्यतो लाईक करा. तर चला, श्री स्वामी समर्थ, गुड नाईट सगळ्यांना.